नमस्कार मंडळी, मी राणी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला लिंबाचा रस वर्षभरासाठी कसा साठवायचा हे दाखवणार आहे. उन्हाळा जवळ आला की त्यामध्ये लिंबसुद्धा खूप महाग होतात, तर ही पद्धत वापरून तुम्ही नक्कीच लिंबाचा रस स्टोअर करून ठेवू शकता. तर काही वेळेला काही जणांना लिंबाचा रस स्टोअर कसा करायचा हे समजत नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला ही पद्धत दाखवणार आहे. तर इथे बघू शकता मस्त अशी दहा ते बारा मी पातळ सालीची अशी लिंब घेतलेली आहेत. ही लिंब अगोदरच मी स्वच्छ धुवून पूर्णतः अशी कोरडी करून घेतलेली आहेत. तुम्हाला जेवढी हवे तेवढी तुम्ही इथे लिंब घ्यायची आहेत आणि अशीच पद्धत करून तुम्हाला हे लिंबाचा रस स्टोअर करून ठेवायचा आहे. तर काही जणांना लिंबू कसा कापायचा हे सुद्धा काही वेळेला माहिती नसतं, तर त्याचीसुद्धा पद्धत मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती बघू शकता. तर चला आपण सुरुवात करूयात. तर कोरड्या केलेल्या स्वच्छ लिंबांपैकी मी एक लिंबू अशा प्रकारे बघू शकता हलक्या हाताने असा मऊ करून घेणार आहे. यामुळे काय होतं, लिंबाचा रस असा जास्त असा निघला जातो. तर इथे या प्रकारे आपण एक एक करून सर्वच लिंब आता कट करून घेऊयात. आता तुम्हाला मी जे दाखवते पद्धत त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून घ्यायचं आहे. तर सर्व लिंबाचे आपण दोन दोन भाग करून घ्यायचे आहेत. आता बघू शकता इथे सर्व लिंब कट करून तयार झालेले आहेत. आता इथे मी एक धुवून कोरडं केलेलं भांडं घेतलेलं आहे. लक्षात घ्या, आपल्याला हे भांडंसुद्धा पूर्णतः कोरडं केलेलं असावं. आता यामध्ये आपण लिंबू रस काढण्याच्या यंत्राने सर्व लिंबाचा रस काढून घेऊयात. आता लक्षात घ्या, रस काढताना खूप तो पिळून घ्यायचा नाही, नाहीतर काय होतं, एखादी बी जर त्यामध्ये दबली गेली तर आपला जो रस आहे तो कडवट होतो. तर आता इथे बघू शकता एक एक करून सर्व लिंबाचा मी इथे रस काढून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ हे प्रिझर्व्हेटिव्ह आहे, यामुळे रस चांगला राहतो. आता रस गाळून घेऊयात. आता या या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून घ्यायचं आहे. बघू शकता यामुळे काय होतं, राहिलेल्या बिया ज्या असतात त्या बाजूला निघतात. आता बघू शकता रस व्यवस्थित असा गाळून झालेला आहे आणि राहिलेला जो गाळणीमध्ये रस आहे तो अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचा आहे. तर आता हा रस आपला तयार झालेला आहे. आता बघू शकता इथे मी एक काचेची बॉटल स्वच्छ धुवून कोरडी केलेली घेतलेली आहे. आता यामध्ये जो आपण गाळून घेतलेला रस आहे ना तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपल्याला अशीच पद्धत वापरायची आहे. लक्षात घ्या, आपण जी ही काचेची बॉटल वापरणार आहोत ती स्वच्छ धुवून पूर्णतः कोरडी केलेली असावी, नाहीतर रस खराब होण्याची शक्यता असते. आता इथे पूर्ण रस मी यामध्ये ओतून घेतलेला आहे आणि याला घट्ट झाकण लावायचं आहे. आता इथे घट्ट ला-, लावून झालेलं झाकण आहे. ही बॉटल आपण फ्रीजमध्ये ठेवायची आहे आणि नेहमी रस वापरताना चमचा हा कोरडा असावा, नाहीतर रस खराब होतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूयात आपण नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.